नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या उत्तर प्रदेशातील Prayagraj येथे Mahakumbh सुरू आहे. देश विदेशातले लोक त्या ठिकाणी स्नान करण्यासाठी येत आहेत, गंगा स्नान करण्यासाठी येत आहेत आणि आपण हे पाहतोय रोजच्या रोज लाखो लोक त्या ठिकाणी जमा होत आहेत. जवळपास आत्तापर्यंत 35 कोटी लोकांनी तिथे स्नान केले अशा पद्धतीने सांगितलं जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवर टीकासुद्धा होते. तिकडे कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे किंवा VIPंना वेगळी ट्रीटमेंट मिळते, सर्वसामान्य लोकांना काहीच मिळत नाही आहे, अशा प्रकारची टीका केली जाते आणि टीका प्रामुख्याने राजकीय पक्षांकडून केली जाते. त्यातल्या त्यात उत्तर प्रदेशमधले जे विरोधी पक्ष आहेत हे अधिक तिखट टीका त्या संदर्भामध्ये करतायत. समाजवादी पार्टीचे नेते Akhilesh Yadav असतील किंवा इतर सुद्धा नेते, आणि त्यांचा रोख अर्थातच Yogi Adityanath सरकारवर आहे. आता ही सगळी टीका होतच असणार आहे आणि यापुढे सुद्धा होत राहणार. जोपर्यंत हा Mahakumbhचा Mela आहे तोपर्यंत ही टीका होत राहणार आहे. आता समाजवादी पार्टीच्या खासदार Jaya Bachchan यांनी सुद्धा या संदर्भात टीका केली. संसदेच्या बाहेर पत्रकारांशी संवाद साधताना त्या म्हणाल्या की या ठिकाणी हे जे सगळ्यात प्रदूषित पाणी जे आहे, म्हणजे अर्थात हा विषय सध्या चालू आहे, चर्चेत आहे, तो म्हणजे दिल्लीतली यमुना जी आहे, ही यमुना कशा पद्धतीने प्रदूषित झालेली आहे, केजरीवाल यांच्या सरकारने कसं त्या ठिकाणी ते प्रदूषण जे आहे ते हटवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही, ही टीका रोजच्या रोज आपण पाहतो आहोत. आणि 5 तारखेला निवडणूक आहे, तर त्यानिमित्ताने ही टीका होते आणि त्यालाच धरून कुठेतरी Jaya Bachchan म्हणाल्या की सगळ्यात जास्त प्रदूषित पाणी हे गंगेचं आहे आत्ताच्या घडीला. इतक्या प्रमाणामध्ये तिकडे लोक स्नानासाठी येत आहेत की हे प्रदूषित पाणी झालंय आणि ते प्रदूषित पाणी लोकांच्या घरात पोचतंय. त्याच नदीमध्ये मृतदेहसुद्धा टाकले जात आहेत. त्यामुळे अशी सगळी वाईट अवस्था त्या ठिकाणी आहे. बरं, त्या ठिकाणी जे VIP येत आहेत किंवा जे कोणी सेलिब्रिटी येत आहेत, वेगवेगळ्या देशांचे कोणी दूत येत आहेत, वेगवेगळ्या देशांचे प्रतिनिधी येत आहेत, इतर सुद्धा देशातले कोणी कलाकार येत असतील, आणखी विविध क्षेत्रातले लोक येत असतील, भारतामधले सुद्धा सेलिब्रिटी तिकडे जात आहेत, ह्या सगळ्यांना कशी VIP treatment दिली जाते आणि सर्वसामान्य जी जनता तिकडे येते, भाविक येत आहेत किंवा श्रद्धाळू येत आहेत, त्यांच्यासाठी मात्र काही व्यवस्था नाही आहे. ते मात्र प्रचंड गर्दीमध्ये त्या स्नानामध्ये सहभागी होत आहेत. ही टीका त्यांनी केली. एवढे लोक, जवळपास आता 35 कोटी आकडा सांगितला, तर एवढे लोक कसे काय येऊ शकतील तिकडे, असाही एक भाबडा प्रश्न Jaya Bachchan यांच्या मनामध्ये येतो. हे कसे काय येऊ शकतील, एवढे लोक येऊच शकणार नाहीत Prayagraj मध्ये.
आता हे सगळे प्रश्न विचारात घेतले तर मनामध्ये ही शंका येते की समाजवादी पार्टी ज्या पक्षाच्या त्या खासदार आहेत तो समाजवादी पक्ष हा अनेक वर्षांपासून तिकडे सत्तेत आहे. आता Yogi Adityanath यांचं सरकार आहेच, पण त्याच्या आधी अनेक वर्ष मुलायमसिंग यादव असतील, स्वतः Akhilesh Yadav असतील, यांच्या नेतृत्वाखाली तिकडे सरकार जी आहेत ती राहिलेली आहेत, त्यांना निवडून दिलेलं आहे जनतेने मोठ्या प्रमाणात. आत्तासुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये समाजवादी पार्टीला घवघवीत यश मिळालं. मग आज जेव्हा त्या खासदार म्हणून टीका करतात की गंगेचं पाणी हे सर्वात प्रदूषित आहे, तिथे प्रेतं फेकली जातात, तर त्याबद्दल काय केलं तुम्ही? हा जाब जो आहे तो आत्ताच्या सरकारला विचाराच नक्कीच, पण जनतेसमोर जेव्हा विचारता तेव्हा पहिल्यांदा तो जाब आपल्या स्वतःच्या नेत्याला विचारला पाहिजे, स्वतःच्या पक्षाला विचारला पाहिजे की समाजवादी पक्षाने काय काम केलं तिकडे गंगेच्या शुद्धीकरणासाठी. ज्या ठिकाणी प्रेतं फेकली जातात आणि ती वर्षानुवर्ष त्या ठिकाणी अंत्यविधी तिथेच होतात, ती प्रेतं जी आहेत ती नदीत सोडण्यात येतात, चुकीच्या परंपरा आहेत. पण त्याविषयी तुमच्या सरकारांनी काय काय केलं? तुम्ही स्वतः Jaya Bachchan यांना जर ही प्रथा परंपरा किंवा हे प्रदूषण याच्याबद्दल कुठेतरी मनात वाईट वाटत असेल तर स्वतः Jaya Bachchan किती वेळेला गंगा किनारी गेलेले आहेत आणि हे सगळं शुद्धीकरणासाठी काहीतरी स्वतःचे विचार मांडलेत, प्रयत्न केलेत, हातभार लावलाय, असं दिसलेलं आहे का? पण आजकाल काय झालंय, पत्रकारांनी बूम समोर केला की आपल्याला जगाचं ज्ञान असल्याप्रमाणे बोलायचं, प्रत्यक्षात आपण मैदानात उतरून काय करणार आहोत हे सांगितलं जात नाही आणि ते केलं पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणजे काय? संसदेमध्ये फक्त प्रश्न मांडायचे म्हणजे लोकप्रतिनिधी नव्हे, तो रस्त्यावर उतरला पाहिजे, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्या सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरून मदत केली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजेत. संसदेत प्रश्न मांडायचे, तिथून घरी जायचं, एवढाच लोकप्रतिनिधीचा आवाका नसतो कामाचा. पण Jaya Bachchan अशा पद्धतीने विचारतायत तर त्यांनी हा प्रश्न खरा आपल्याच पक्षाला विचारला पाहिजे की तुम्ही इतकी वर्ष सत्तेत होता तर गंगेचं पाणी प्रदूषित कसं झालं, होतंय का ते प्रदूषित, आणि त्या ठिकाणी प्रेतं का सोडली जात आहेत, हा प्रश्न विचारायला पाहिजे होता. आणि ते जर चुकीचं असेल तर त्या ठिकाणी जरूर सरकारवर टीका करा, प्रश्न विचारा, पण स्वतःलाही प्रश्न तो विचारला गेला पाहिजे. आणि हे जर पाणी प्रदूषित आहे, Mahakumbh मध्ये जे स्नान करतायत लोक ते पाणी, तर तिथे त्यांचेच नेते Akhilesh Yadav यांच्या पत्नी डिंपल यादव यांनी तिथे स्नान केलेलं आहे, तिथेही सूर्याला अर्घ्य त्यांनी दिलेलं आहे.
त्यांना तर कुठे दूषित वाटलं नाही. त्यांना दूषित वाटलं असतं तर ते तिकडे गेले नसते स्नानाला. कदाचित राजकारणासाठी गेले असतील, पण गेलेले तर आहेत आणि त्याआधी गेले असतील अनेक वेळेला, पण ते गेलेले आहेत ना. त्यांना विचारलं का जाप बाबा हे प्रदूषित पाणी असताना तुम्ही तिथे स्नानाला कसे काय गेलात? तुम्हाला काही वाटलं नाही का? आरोग्याला धोकादायक नाही का हे पाणी? हेच पाणी लोकांना पुरवलं जातंय आणि तुम्ही तिथे कसं काय स्नान करता? असा प्रश्न Jaya Bachchan यांनी Akhilesh Yadav यांना विचारला पाहिजे. आणि Akhilesh Yadav जे स्नानाला गेले ते काय सगळ्या सर्वसामान्य लोकांबरोबर गर्दीत ढकलाढकली करत तिथपर्यंत पोचले नाहीत. ते वेगळ्या तटावर गेले, तिथे खास त्यांचा फोटो सेशन सुद्धा करण्यात आलं, केलेलं आहे ना ते, त्याचे फोटो आलेले आहेत. मग त्यांना VIP treatment होतीच. ते काय गर्दीतून सगळ्यांना ढकलत ढकलत पुढे तटापर्यंत गेले आणि कशीबशी त्यांनी स्नान केलं, अर्धे वाहिलं, असं झालेलं नाही. त्यामुळे VIP treatment ही तुमच्या नेत्यालाही मिळाली. आणि Jaya Bachchan जर VIP ट्रीटमेंटबद्दल बोलत असतील, VIP वागणुकीबद्दल बोलत असतील, तर खासदारांनाही वेगवेगळ्या सुविधा आहेत. ट्रेनने जाण्याची वेगळी सुविधा आहे, विमान प्रवासाची सुविधा आहे, बस प्रवासाची सुविधा असेल, वेगळी सुरक्षा आहे, वेगळे विशेषाधिकार त्यांना प्राप्त झालेले आहेत, हे आहेत ना. म्हणजे एक वेगळं लोकप्रतिनिधी म्हणून जी वेगळी ओळख आहे ती मिळालेली आहे सगळ्यांनाच. ती कोणी टाळतं का की बाबा नाही, मी काही विमान प्रवास करणार नाही, मी सर्वसामान्य लोकांप्रमाणे एसटीतून जाईन, सर्वसामान्य माणसाप्रमाणे लोकलमध्ये धक्के खात जाईन, असं करतात का कुणी? करत नाहीत. अर्थात प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्या कामाच्या ठिकाणी पोचायचं असतं, ते लवकर पोचण्यासाठी कुणाला दिल्लीतून मुंबई प्रवास करायचा आहे, दिल्लीतून आणखी कुठल्या शहरात करायचं आहे, त्यासाठी विमान प्रवास हा आवश्यक असतो. त्यामुळे ती त्यांना VIP treatment आहेतच ना. मग ती कोणी टाळून बाबा मी या कोणत्याही VIP सुविधा घेणार नाही, मी सर्वसामान्य माणसाप्रमाणे रस्त्याने चालत जाईन, रिक्षातून जाईन, टॅक्सीने जाईन किंवा धक्के खात लोकलने प्रवास करेन, असा कधी विचार Jaya Bachchan यांनी केलेला आहे का? तो केल्याचं दिसत नाही. पण तिथे मात्र Mahakumbhमध्ये VIP लोक काही स्वतःची कदाचित ते पैसे देऊन तिथे जात असतील, काही परदेशातून आलेले राजदूत असतील किंवा मोठे कोणी कलाकार असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले कोणी तज्ज्ञ असतील, त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था केली असेल तर Jaya Bachchan यांना त्याचा राग येण्याचं अजिबात कारण नाही.
कारण हे सगळं अशा पद्धतीने VIP system जी आहे ती सगळ्या क्षेत्रामध्ये आहे, महाकुंभमध्येचा अशातला भाग नाही. बरं, इकडे इतके टक्के, इतके मोठ्या प्रमाणावर इतके लोक कसे काय आले, लाखो लोक कसे काय येऊ शकतात? हा भाबडा प्रश्न Jaya Bachchan यांना कसा काय पडतो? तो जर प्रश्न त्याचं उत्तर हवं असेल तर Jaya Bachchan यांनीच तिकडे जायला पाहिजे, त्या पाण्यामध्ये एक डुबकी मारून बघायला पाहिजे आणि तिकडची व्यवस्था बघायला पाहिजे. हे खरोखर तशी व्यवस्था आहे का, काय नेमकी स्थिती आहे तिकडची, सर्वसामान्य लोक कसे स्नान करतायत, VIP लोक कसे स्नान करतायत, याची एक माहिती तरी त्यांना मिळू शकेल. पण त्या काही तिथे गेलेल्या नाहीत अजून, त्यामुळे त्या स्वतः गेलेल्या नाहीत, पण त्या टीका मात्र करतायत आवर्जून हे सगळं कसं वाईट चाललेलं आहे. टीका करायला हरकत नाही, पण आपण त्याचा काहीतरी अनुभव घेतलेला पाहिजे. आणि हे काय कुठे परदेशात जायचं नाहीये तुम्हाला. तुमचा पक्ष ज्या राज्यामध्ये अनेक वर्ष सत्तेत होता तिकडच्याच Prayagraj मध्ये जायचंय. त्यांच्याच सहकलाकार आणि भाजपच्या खासदार हेमा मालिनी या तिकडे जाऊन आलेले आहेत Prayagraj ला आत्ता या Mahakumbh मध्ये. Jaya Bachchan यांनी सुद्धा जाऊन बघावं, या सगळ्याचा अनुभव घ्यावा आणि मग त्याच्यातली निश्चितपणे अव्यवस्था असेल, काय टीका करायची तर जरूर करा, पण ते करायचं नाही. मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल की राज्यसभेचे सभापती जे आहेत Jagdeep Dhankar यांच्याशी त्यांचा एक वाद झाला होता. त्यावेळेला धनखड यांनी भाषणासाठी त्यांना त्यांच्या नावाचा पुकारा केला, तेव्हा जया अमिताभ बच्चन असं नाव घेतल्यावर त्यांना राग आला प्रचंड. अमिताभ बच्चन यांचं नाव कसं काय जोडलं तुम्ही, Jaya Bachchan हेच नाव फक्त पुकारलं पाहिजे. कशाचा राग आला तर माझी स्वतःची काहीतरी ओळख आहे, अमिताभ बच्चन यांचं नाव जोडून माझी काही ओळख झालेली नाही. पतीचं नाव हे पत्नीच्या पुढे असतंच, ते काय अमिताभ बच्चन यांनी जबरदस्तीने लावलेलं नाही की धनखड यांनी चुकीचं नाव घेतलेलं नाही. पण त्यावेळेला जो फणकारा Jaya Bachchan यांनी दाखवला होता तो त्यातूनच आला की आपण काहीतरी वेगळे आहोत, आपल्याला वेगळी ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, मला अमिताभ बच्चन यांच्याशी जोडू नका. हे दाखवून देतो की एखाद्या माणसाला स्वतःचं जो इगो असतो तो किती असतो. ही जी टीका आहे Mahakumbh वर ती स्वतःच्या इगोमधनंच झालेली आहे की आपल्याला सगळं काही कळतं, आपण जे बोलतो ते अंतिम सत्य आहे, ते ब्रह्मवाक्य आहे असं काही लोकांना वाटायला लागतं आणि त्यातून मग अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्यांच्याकडून येत असतात. ते म्हणतात ना, मराठीमध्ये म्हण आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान. अनेकांनी ती सार्थ करून दाखवलेली आहे. सचिन तेंडुलकर असेल, सुनील गावस्कर असेल, उंची लहान आहे पण त्यांच्यापेक्षा प्रचंड उंचीने जास्त म्हणजे मोठे उंचीने असलेले जे गोलंदाज होते त्यांना सीमापार भिरकावून देण्यात या फलंदाजांनी नेहमीच मर्दुमकी गाजवलेली आहे. त्यामुळे त्यांच्या उंचीवर जाण्याची अजिबात आवश्यकता नाही. छोटी उंची असतानाही त्यांनी भल्या भल्या गोलंदाजांना षटकार मारलेले आहेत आणि त्यांच्याविरुद्ध एवढ्या धावाही जमवून दाखवलेल्या आहेत. त्या Jaya Bachchan यांची उंची कमी आहे, त्याबद्दल टीका करण्याची अजिबात आवश्यकता नाही, पण त्यांनी मोठं बनून दाखवावं, हृदय मोठं ठेवावं. कलाकार आहेत तर कलाकार म्हणून एक मोठं व्यक्तिमत्व आहोत हे सुद्धा सिद्ध करावं. जया अंगी मोठेपण असं एक वाक्य आहे, इथे मात्र दिसते जया अंगी छोटेपण. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.